नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार पाच हजार रुपये अतिरिक्त भत्ता. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी, पदोन्नतीचे टप्पे, पेन्शन आश्वासित प्रगती योजना, सुधारित वेतन अशा विविध मागणीवर दिव्यांग कल्याण मंत्रालय अध्यक्ष ओम प्रकाश उर्फ बच्चू कडू यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बैठक संपन्न झाली. सदर बैठकीचे इतिवृत्त पुढील प्रमाणे पाहूया. यामध्ये लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांच्या ग्रेड वेतनात सुधारणा करून समान कामास समान वेतन देण्यात यावे अशी मागणी केली असता बैठकीमध्ये नमूद करण्यात आले की महाराष्ट्रातील विविध विभागातील लिपिकाचे समान काम असून त्याप्रमाणे सर्व विभागात समान वेतन करण्यात यावे. त्या संदर्भात महसूल मंत्रालय आणि लेखा विभागात लिपिकाचे पदनाम बदलून त्यांना जास्त वेतन दिलेले आहे. सर्व विभागामध्ये वेतनाबाबत असलेली तफावत दूर करून त्याप्रमाणे वेतन देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर मंत्रालय लिपिकाप्रमाणे टंकलेखन भत्ता पाच हजार रुपये मुंबई शहर व मुंबई परिसरातील सर्व विभागातील लिपिकांना मंजूर करण्यात यावा आणि ग्रामीण भागातील लिपिकांना तीन हजार रुपये टंकलेखन भत्ता मंजूर करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या संदर्भात तपासून कार्यवाही करू अशा प्रकारचे आश्वासन देण्यात आले. सुधारित आश्वासित प्रगती योजना शिक्षकेतर कर्मचारी यामध्ये लिपिक तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण निमशासकीय कार्यालय इत्यादी मधील कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आश्वासित प्रगती योजना दहा वर्षे, वीस वर्ष आणि तीस वर्ष लागू करण्याची मागणी केली असता या संदर्भात तात्काळ आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत दहा, वीस, तीस चे प्रस्ताव मंजूर करण्यात यावे अशा प्रकारची सूचना संबंधित विभागाला देण्यात आली. एन पी एस आणि डी सी पी एस ऐवजी जुनी पेन्शन सर्व कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन नको असून जुनी पेन्शन लागू करावी याबाबत मागणी केली असता याबाबत शासन स्तरावर कार्यवाही सुरू असून शासन स्तरावर निर्णय घेण्यात येईल असे वित्त विभागाने यावेळी नमूद केले आहे. समान पदोन्नतीचे टप्पे निर्माण करण्याची मागणी समान पदोन्नतीचे टप्पे निर्माण करण्याची मागणी केली असता या संदर्भात आढावा घेऊन दिनांक पंधरा ऑक्टोबर पर्यंत कार्यवाही करू अशा प्रकारचे आश्वासन व्ही राधा मॅडम यांनी दिले आहे. सुधारित वेतन बक्षीस समितीच्या अहवालानुसार लिपिक पदासाठी ग्रेड पे एकोणीसशे ऐवजी चोवीसशे लागू करण्याची मागणी केली असता वित्त विभागाने राज्यातील सर्व लिपिकांना चोवीसशे ग्रेड पे मंजूर करण्याची मागणी कॅबिनेटसमोर ठेवण्यात आल्याचा प्रस्तावास नामंजूर करण्यात आली असल्याने याबाबत धोरणात्मक निर्णय घेण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जी आर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.